महात्मा ज्योतिबा फुले यांची 198वी जयंती जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ठिकठिकाणी विविध उपक्रम राबवून त्यांना अभिवादन करण्यात आलं. सकाळपासून विविध सामाजिक संस्था, संघटनांच्या कार्यकर्त्यांनी फुले दाम्पत्याच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. फुले शाहू आंबेडकर यांचं विविध साहित्य, पुस्तक विक्रीच्या स्टॉलवर तरुणांनी गर्दी केली. फुले दाम्पत्याची वेशभूषा करून विद्यार्थी विद्यार्थिनींनी त्यांना अनोखी मानवंदना दिली. 11 एप्रिल 1827 हा दिवस भारतीय इतिहासात विशेष महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी महान समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी केली जाते. ते केवळ एक सामाजिक कार्यकर्ते नव्हते, तर एक प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ, लेखक आणि विचारवंतही होते. 19व्या शतकात जेव्हा समाज जात, लिंग आणि भेदभावाशी झुंजत होता, तेव्हा ज्योतिबा फुले यांनी सामाजिक न्याय, शिक्षण आणि समानतेसाठी निर्णायक चळवळ सुरू केली. आजही ज्योतिबा फुले यांचं जीवन आणि त्यांचे विचार समानता आणि सामाजिक सुधारणांसाठी काम करणाऱ्यांसाठी प्रेरणास्त्रोत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात विविध ठिकाणी आज महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा करून विद्यार्थी विद्यार्थिनींनी अनोखी मानवंदना दिली. बिंदू चौकात आज महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.